शारदीय नवरात्रोत्सवास सोमवारपासून सुरुवात झाली असून सोलापूरची आराध्य देवता रूपाभवानी मंदिरात पारंपरिक पद्धतीनं भक्तिमय वातावरणात घटस्थापना करण्यात आली.
सोलापूरची आराध्य देवता रूपाभवानी मंदिरात सोमवारी पहाटे 5:30 वाजता नवरात्र महोत्सवाचे पुजारी मल्लीनाथ मसरे, आमदार विजयकुमार देशमुख, नागेश भोगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत घटस्थापना करण्यात आली. तत्पूर्वी मान्यवरांच्या उपस्थितीत देवीला अभिषेक करण्यात आल्यानंतर देवीची विधिवत पूजा करून यात्रेची सुरुवात करण्यात आली. सोमवारपासून भक्तांना मंदिरात रूपाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी सकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत मंदिर खुलं असणार असून मंदिरात दररोज देवी विविध रूपांमध्ये आणि विविध वाहनांवर आरूढ अशी सजावट केली जाणार आहे. या उत्सव काळात पूजा, अभिषेक, भजन, श्री सूक्त पठण, देवीचा जागर आणि गोंधळ आदी विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती मुख्य पुजारी मनीष मसरे यांनी दिली.
आज दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्रोत्सवाची सुरुवात घटस्थापनेने सुरुवात झालेली आहे. सकाळी 5 वाजता काकड आरती, नंतर 9 वाजता देवीला रूपाभवानी मातेस अभिषेक, श्रीखंड आणि हे दही, हां दही ह्याच्याने अभिषेक करून नंतर त्यानंतर 11 वाजता घटस्थापना केलेला आहे. त्यानंतर आरती झालेली आहे आणि संध्याकाळी असंच देवीची नित्योपचार पूजा आणि रात्री छबिना हे असं सलग 10 दिवस नवरात्रोत्सवाची कार्यक्रम आहे. 2 तारखेला दसरा आहे. त्या दिवशी देवीची महाअलंकार पूजा सकाळी, नंतर तदनंतर 5 वाजता आपलं पालखी मिरवणूक, देवीची पालखी मिरवणूक निघते. पालखी मिरवणूक झाल्यानंतर असा नवरात्रोत्सवाची सांगता होती दसऱ्यानंतर.
यंदाच्या वर्षी सोलापूर आणि परिसरात जोरदार पाऊस झाला आहे. बळीराजा सुखावला आहे. आता आईकडं अधिकचं काही मागणं नाही असं म्हणत आमदार विजयकुमार देशमुख यांनी सर्वसामान्य सोलापूरकरांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
प्रारंभ झालेला आहे. आज आपल्या सोलापूरमध्ये सगळ्यांच्या श्रद्धास्थान असले रूपाभवानी देवीमध्येही आज घटस्थापना झाली. यंदाच्या वर्षी पाऊस भरपूर आहे. प्रत्येक वर्षी ताईला साकडं घालावं लागत होतं की सोलापूरला चांगला पाऊस होऊ दे, पीक चांगलं येऊ दे. पण यंदाच्या वर्षी पाऊस एवढा झाला की शेतकरी अडचणीत आले, सगळ्या इथल्या जनताही अडचणीत आलेल्या आहे. त्यामुळं आईला साकडं घालतो की यंदाच्या वर्षी पाऊस थोडं कमी होऊ दे. आता भरपूर पाऊस आपण दिलेला आहे आणि याच्या पुढं जे काही शेतकऱ्यांना ज्या काही गोष्टी करायच्या आहेत, सगळ्या पेरण्या गिरण्या सगळ्या खोळंबून राहिलेल्या आहेत आणि खरीप तर गेलेलंच आहे, निदान रब्बी तर पीक त्यांच्या पदरात पडावं.
नवरात्रोत्सवासाठी मंदिराची रंगरंगोटी झाली असून फुलांची सजावट, विद्युत रोषणाईनं मंदिर परिसर सुशोभित करण्यात आला आहे. देवीच्या दर्शनाला येणाऱ्या भक्तांना कोणतीही अडचण येणार नाही याची पोलीस प्रशासनाकडून आणि पालिका प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे. दरम्यान मंदिरात पहाटेपासून भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. महिलांची संख्या लक्षणीय होती.